ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्याच्या श्रीरामपूर तालुक्यातील पडेगाव इथे राहणाऱ्या लेखिका मीना गिरमे यांनी लिहिलेल्या पुस्तकाची जशीच्या तशी प्रत बनवून पुस्तक छापून विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुस्तकाची विक्री करणाऱ्या तीन आरोपींच्या विरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मीना गिरमे या जिल्हा परिषदेच्या शिक्षिका आहेत. चला वाचूया झटपट या पुस्तकाच्या लेखिका त्या आहेत. त्यांनी शाळा घरकाम पाहत चला वाचूया झटपट हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक लिहिण्यासाठी त्यांनी अहोरात्र अभ्यास केला. मात्र पुस्तक लिहिल्यानंतर पुस्तकाची हुबेहूब कॉपी करत लेखिका मीना गिरमे यांच्या नावामध्ये मीना गीते असा बदल करत पुस्तकाची डुप्लिकेट छपाई करून पैसे कमवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे जिल्ह्यामधील शिरूर येथील परीघ प्रकाशनचे चालक अरुण गवळी, पाथर्डी येथील विवेक बुक डेपोचा चालक ज्ञानेश्वर प्रल्हाद चिकणे तसेच छत्रपती संभाजीनगर येथील सुमित्रा प्रकाशनचे चालक राजेश बलदवा या तिघांच्या विरोधात लेखिका मीना गिरमे यांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. विद्यार्थी आणि त्यांचे पालक आणि शिक्षकांसाठी अगदी सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाचे सर्व हक्क त्यांच्याकडे आहेत. या पुस्तकाची हुबेहूब नक्कल करून पानांचे क्रमांक बदलून पुस्तक बनवण्यात आलं. हे सर्वजण गिरमे यांच्या पुस्तकाची हुबेहूब कॉपी करून विक्री करतायत असे लेखिका गिरमे यांना समजलं आणि या प्रकाराची खात्री झाल्यानंतर गिरमे यांनी या तीन आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पुस्तक विक्रेत्यांनीच मला सांगितलं की मॅडम, तुमचं पुस्तक बाजारामध्ये आलं आहे. डुप्लिकेट पुस्तक देखील मला त्यांनीच उपलब्ध करून दिलं. माझ्या पुस्तकामधील साहित्य मजकूर कॉपी करून त्यांनी दुसरं पुस्तक बनवलंय. माझ्या पुस्तकाव्यतिरिक्त ॲडिशनल त्या पुस्तकामध्ये काहीही केलेलं नाहीये. मला न्याय मिळावा यासाठी मी त्यांच्यावरती फिर्याद दाखल करत आहे, असे लेखिका मीना गिरमे यांनी म्हटलंय.
मी शिक्षिका आहे प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये. माझी एकूण चौतीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि आजपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात मी अनेक चांगले कामं केलेले आहेत. विद्यार्थी गुणवत्तामध्ये गुणवत्ता असेल, शैक्षणिक अनेक ट्रेनिंग असतील, राज्यस्तर जिल्हास्तरावर मी केलेले आहेत. आणि मी माझ्या त्या अनुभवाच्यावर आधारित दोन हजार सोळामध्ये चला वाचूया झटपट एक परिपूर्ण उजळणी हे पुस्तक मी तयार केलं. ते तयार करण्यासाठी मी हजारो शब्दसंग्रह तयार केला. वर्षभर साधारणपणे मी शब्दसंग्रह तयार करत राहिले आणि त्यानंतर त्याचा मी अल्फाबेटिकली त्याची रचना केली आणि अशा प्रकारे दोन हजार सोळामध्ये माझं हे पुस्तक मी तयार केलं आणि प्रकाशित केलं. आणि त्या पुस्तकाला इतका म्हणजे माझं पुस्तक तयार होण्यापूर्वी अनेक पुस्तकं मी बघितले होते आणि मी त्याच क्षेत्रात असल्यामुळे मी असं एक वेगळं साहित्य तयार करण्याचं ठरवलं आणि त्या पद्धतीने मी हे साहित्य तयार केलं. आणि हे पुस्तक जेव्हा शाळां शाळांवर मी शिक्षकांना दिलं किंवा मार्केटमध्ये गेलं तेव्हा ते खूप जणांना आवडलं आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि म्हणजे क माझं पुस्तक एकदम एकदम सुंदर आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता निश्चितच सुधारते. आणि या पुस्तकामध्ये मराठी, इंग्रजी आणि इंग्र गणित या तीनही विषयांचा समावेश आहे. असं पुस्तक हे पहिलंच माझं साहित्य आहे, कारण मला माहीत आहे की मी त्या क्षेत्रात असल्यामुळं या प्रकारचं एकही पुस्तक मी कधी वापरलंही नाही. म्हणजेच माझं पुस्तक हे पहिलं पुस्तक आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद माझ्या पुस्तकाला मिळत मिळत आहे शिक्षकांकडून, पालकवर्गाकडून, माझ्या बालविद बालविद्यार्थ्यांकडून. आणि त्या तसंच मग मला एक आवड निर्माण झाली या लिखाणाची. मी शिक्षिका आहे, दिवसभर शाळेमध्ये जायचं, कुटुंब बघून आणि स संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा मी पुस्तक लेखनाचा छंद छंद जोपासला. आणि त्यातूनच दोन हजार ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मी माझं दुसरं पुस्तक प्रकाशित केलं, इंग्लिश प्रायमर विथ फोनिक्स. मला असं वाटलं की आपण मराठी विषयासाठी मुलांसाठी एक छान साहित्य तयार केलं आणि आज आपण बघतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये इंग्रजीची गरज आहे आणि तोच धागा पकडून मी इंग्लिश प्रायमर विथ फोनिक्स हे पुस्तक आमच्या शिक्षणाधिकारी, तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी सामलेटी मॅडम यांच्या हस्ते ते पुस्तकाचं मी प्रकाशन केलं. मला हे कळाल्यानंतर मग मला असं वाटलं की मी जे हे पुस्तकं तयार केलेत हे करत असताना मी खूप त्रास घेतलेला आहे. मी खूप सखोल अभ्यास करून, वेळ काढून, ड्युटी करून, रात्री म्हणजे जास्तीचा वेळ मी देऊन मी हे पुस्तकं तयार केले. आणि जेव्हा मी हे डुप्लिकेट पुस्तकं बघितलेत तेव्हा खूप वाईट वाटलं. आणि मग मला असं म्हणजे मला एका माझी एक अशी अपेक्षा आहे की हे जे लोकं आहेत ज्यांनी माझ्या पुस्तकाचे डुप्लिकेट करून ते पैसे कमवत आहेत, त्यांची विक्री करत आहेत, तर आणि माझं जे पुस्तक आहे ते मी भारत सरकारचं कॉपीराईटचं लायसन घेतलेलं आहे आणि पुस्तकावर तसं मेन्शन पण केलेलं आहे, तरी पण या लोकांनी माझ्या पुस्तकाचं डुप्लिकेट केलं आणि ते बिनधास्तपणे रोज राजरोज विक्री करून पैसे कमवत आहेत. तर माझी अशी म असं म्हणणं आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी आणि माझ्या साहित्याची परत डुप्लिकेट होणार नाही अशी माझी इच्छा आहे.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.